नमस्कार. मोठ्याबाईंची खूपच चिडचिड झालेली असते, कारण अधोक्षज जेलमध्ये असल्यामुळे मोठ्याबाई खूपच चिडलेले असतात. मोठ्याबाई व्यंकू महाराजांना बोलतात, व्यंकट भाऊजी, या सर्व गोष्टींना तुम्हीच जबाबदार आहात, हे सर्व तुमच्यामुळेच घडतंय. तेव्हा शकुंतलाबाई बोलतात, मोठ्याबाई काय चाललंय तुमचं? तुम्ही यांच्यावरती का आरोप करताय आणि प्रत्येक वेळेला तुम्ही असं का वागता? मोठ्याबाई प्लीज जरा तरी विचार करा. तेव्हा लगेच मोठ्याबाई म्हणतात, पुरे शकुंतले, तुला काही गोष्टी माहिती नाहीत म्हणून तू बोलतेस आणि प्रत्येक वेळेला व्यंकट भाऊजींमुळेच आमच्यावरती ही वेळ आली. या व्यंकट भाऊजींमुळेच मला माझ्या नवऱ्याला गमवावं लागलं, तेही कायमचं. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी वहिनी शांत व्हा, अहो किती वेळा त्याच त्याच गोष्टी उखरून काढणार आहात. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, का त्रास होतो तुम्हाला? अहो आम्ही तर भोगतोय, जरा विचार करा. माझ्या मुलाला त्याच्या वडिलांपासून लांब केलं आणि आता तर त्याला जेलमध्ये सुद्धा पाठवलं. तेव्हा लगेच मोठ्यानी शकुंतलाबाई बोलतात, काय बोलताय तुम्ही मोठ्याबाई, यात आमचा काय दोष? अधोक्षजवरती खुनाचा आरोप आहे. तेव्हा लगेच मोठ्याबाई म्हणतात, हे सर्व तुमच्या त्या लाडक्या श्रीकलामुळेच होतंय. तेव्हा लगेच शकुंतलाबाई बोलतात, मोठ्याबाई बस, प्रत्येक वेळेला श्रीकलावरतीच यायची गरज नाही, ती बिचारी काहीच बोलत नाही म्हणून तुम्ही तिचा सारखा अपमान करता.
प्रत्येक
तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, शकुंतले तू जरा शांत हो आणि शकू तू तुझ्या तब्येतीची काळजी घे. वहिनी तुमचं काय म्हणणं आहे? अहो श्रीकलाने असं काय केलंय की तुम्ही असं वागताय? तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज तुमचा विश्वास बसणार नाही, पण एकदा तरी आमच्यावरती विश्वास ठेवा, एकदा तरी. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, म्हणजे इंदू त्या दिवशी तू जे काही श्रीकलाची माफी मागितलीस, तिचे पाय धरलेस, ही सर्व नाटकं होती? तेव्हा लगेच इंदू बोलते, हो ती सर्व नाटकं होती, कारण मला या घरातून बाहेर पडायचं नव्हतं, पण या सर्वाची एवढी मोठी किंमत मला भोगावी लागेल असं मला वाटलं सुद्धा नव्हतं. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, म्हणजे इंदू तू सर्व नाटकं केलीस तर म्हणजे तू आमचा विश्वासघात केलास. तेव्हा लगेच इंदू बोलते, अजिबात नाही व्यंकू महाराज, एकदा तरी माझ्यावरती विश्वास ठेवायचा, एकदा तरी. व्यंकू महाराज तुम्हाला स्वतःला समजायला पाहिजे, जर का इंद्रायणी काही बोलते तर नक्कीच त्यामध्ये काहीतरी तथ्य असेल, पण तुम्ही मात्र माझ्यावरती विश्वासच ठेवत नाही. मी तरी काय करायचं, माझ्याकडे सुद्धा दुसरा पर्यायच नाही आणि म्हणूनच मला हे पाऊल उचलावं लागलं. काय करू मी तेच मला कळत नाही आहे. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते.
त्याच वेळेला व्यंकू महाराज बोलतात, विश्वास? अगं इंद्रायणी, तुझ्यावरती विश्वासच ठेवलेला ना आम्ही, पण तूच विश्वासघात केलास. का इंद्रायणी, का असं का वागलीस? तेव्हा लगेच इंदू बोलते, तुम्ही असं का बोलताय? का तुम्ही एकदा माझ्यावरती विश्वास ठेवू शकत नाही? अहो तिकडे माझा नवरा जेलमध्ये आहे. तेव्हा शकुंतलाबाई बोलतात, इंद्रायणी आता तू जे काही वागलीस ना ते मी कधीच विसरणार नाही. तेव्हा मोठ्या बाई बोलतात, शकुंतले तू तर गप्पच बस, अगं तुला नाही कळत काही गोष्टी. तुला आई हाक मारली की तुझ्या मनाला खूपच बरं वाटतं आणि तू शांत होतेस. त्या श्रीकलाने तुला असंच असंच तिच्या मर्जीत ठेवलंय, कळतंय का तुला?
तेव्हा लगेच शकुंतलाबाई बोलतात, मोठ्या बाई पुरे, प्रत्येक वेळेला मला हे बोलायची गरज नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई बोलतात, जाऊ देत ना, मला तुमच्याशी बोलायचीच इच्छा नाही आहे. मुळात तुमच्या लक्षातच येत नाही आहेत गोष्टी, ते श्रीकला कशी वागते ती. त्या जर का गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असत्या ना तर तुम्ही असं वागलाच नसतात. आणि प्लीज आता या सर्व गोष्टी बंद करा. आणि खरोखर त्यावेळेला मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात.
तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, वहिनी शांत व्हा, आपण अधोक्षजला सोडवून आणू. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, त्याची काही गरज नाही, तुम्ही माझ्या मुलाच्या बाबतीत काही लक्ष देऊ नका. काय आहे ना व्यंकट भाऊजी, तुम्ही फक्त श्रीकला श्रीकला करत राहा आणि तिच्याच पाठीशी कायम उभे राहा. तेव्हा मात्र शकुंतलाबाई म्हणतात, जाऊ देत ना, ज्याचं करावं भलं तो म्हणतो माझंच खरं, अशी गत झाली यांची. तेव्हा लगेच इंद्रायणी बोलते, शकुंतला काकू नका एवढं बोलू, नंतर तुम्हालाच पश्चाताप होणार आहे, तेव्हा तुम्हाला स्वतःला माफी मागायला सुद्धा लाज वाटेल. शकुंतला काकू काही काही गोष्टी तुम्हाला नाही माहिती म्हणून तुम्ही असं वागताय. आणि त्याच वेळेला इंदू मोठ्या बाईंना घेऊन आत गेलेली असते. तेवढ्यात विंजे सरकार व्यंकू महाराजांना बोलतात, चुलत सासरे बुवा तुम्ही खूपच मोठा विश्वासघात करताय. ज्या ज्या गोष्टींवरती तुम्ही विश्वास ठेवताय ना त्या त्या तुमच्यासमोर चुकीच्या पद्धतीने येत आहेत. तुमची या वेळेला मात्र निवड चुकली.
तेव्हा लगेच
मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, जावई बापू तुम्ही तर नाहीच बोललात तर बरं होईल. तेव्हा लगेच विंजे सरकार बोलतात, मी बोलतच नाहीये, पण मी एकच सांगेन, चुकीची निवड करू नका, नाहीतर तोंडावर आपटाल. आणि तुम्हाला काही गोष्टी कळत नाही म्हणून तुम्ही असं वागताय, पण त्या श्रीकलावरती मात्र विश्वास ठेवू नका. तेव्हा मात्र व्यंकू महाराज त्यांच्याकडे बघत राहतात आणि त्याच वेळेला मोठ्यानी विंजे सरकार बोलतात, एकच सांगू का, जरा तुमच्या पद्धतीने त्या श्रीकलाकडे लक्ष द्या ना, म्हणजे तुम्हाला सुद्धा कळेल कोण योग्य कोण बरोबर ते.
तेव्हा मात्र व्यंकू महाराज शकुंतलाबाईंना बोलतात, शकू चल. आणि ती दोघंही तिथून निघून जातात. त्यावेळेला नारायणीताई विंजे सरकारांना बोलते, तुम्हाला कशाला बोलायला पाहिजे, तुम्ही गप्प बसा ना, आणि तसंही तुमच्या कोणत्याच गोष्टी बरोबर नसतातच. तेव्हा मात्र मोठ्यानी विंजे सरकार बोलतात, नारायणी तुला तुझा नवरा कायमच चुकीचा वाटतो, कधी चुकीचा नसतो. खरं सांगायचं तर एकदा तरी माझ्यावरती विश्वास ठेव, कधीतरी. तेव्हा मात्र मोठ्यानी नारायणी बोलते, कसा विश्वास ठेवू मी तुमच्यावरती, कसा विश्वास ठेवू, माझा तर तुमच्यावरती विश्वासच राहिला नाही आणि तुम्ही कधी योग्य वागलात का विश्वास ठेवण्यासाठी? तेव्हा मात्र विंजे सरकार बोलतात, आता जरी मी योग्य वागलो नसेल ना तरीसुद्धा एक गोष्ट मात्र नक्की, कधी ना कधीतरी तुमच्यासमोर सर्व सत्य येणारच आणि तेव्हा मात्र नारायणी तू स्वतः माझ्यावरती विश्वास ठेवशील. आणि विंजे सरकार तिथून निघून गेलेले असतात. त्यावेळेला नारायणी बोलते, नक्की काय चाललंय यांचं, यांच्या मनात तरी काय आहे तेच मला समजत नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे व्यंकू महाराज स्वतः विचार करत असतात, सगळेच जण श्रीकलाच्या बाबतीत असं कसं काय बोलतायत, याचा अर्थ श्रीकलाने काहीतरी चूक केली आहे जी खूपच भयानक आहे आणि तिच्या त्या चुका मला शोधून काढल्या पाहिजेत. कारण मला का असं वाटतंय की सगळं काही संपल्यातच जमा आहे. तेवढ्या शकुंतलाबाई बोलतात, अहो काय झालंय, एवढा कसला विचार करताय तुम्ही? त्यावेळेला लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, मला तर काही गोष्टी कळतच नाही आहेत, काय करावं तेच समजत नाही आहे, पण मला मात्र आता खूपच भीती वाटायला लागले, असं वाटायला लागलंय की सगळं काही संपलं. तेवढ्यात मात्र मोठ्यानी शकुंतलाबाई बोलतात, तुम्ही असा तर विचार करत नाही आहात ना की श्रीकलाच गुन्हेगार आहे म्हणून? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, मला तर समजतच नाही नक्की काय करावं ते, पण एक गोष्ट मात्र नक्की, कुठेतरी श्रीकलाचं सुद्धा चुकत असणार, म्हणूनच तर सगळेजण तिच्यावरती आरोप करतायत. तेव्हा मोठ्यानी शकुंतलाबाई बोलतात, अहो काय बोलताय तुम्ही, हे कळतंय का तुम्हाला? अहो जरा विचार करा तुम्ही काय बोलताय या गोष्टीचा. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, मला कसलाच विचार करायची गरज नाही शकू, कारण तुला काही गोष्टी कळतच नाही आहेत. तेव्हा लगेच शकुंतलाबाई बोलतात, ठीक आहे, मग तुमचं काय म्हणणं आहे, तुम्ही आता श्रीकलाची हेरगिरी करणार आहात का? नाही तसं असेल तर तसं सांगा, मला सुद्धा ते समजलंच पाहिजे.
आणि आता मात्र मी शांत बसणार नाही. तेवढ्यात मात्र मोठ्यानी शकुंतलाबाई बोलतात, काय करायचं आहे ते करा, पण श्रीकलाला कोणत्याच गोष्टीचा त्रास झाला नाही पाहिजे एवढं मात्र लक्षात ठेवा, कारण उगाचच तिला त्रास व्हायचा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, या गोष्टीची मी सुद्धा काळजी घेईनच, तू नको काळजी करूस. इकडे श्रीकला तिच्या रूममध्ये असते आणि त्याच वेळेला व्यंकू महाराज तिच्या रूमच्या बाहेर उभे असतात. तेव्हा श्रीकलाने कुणाला तरी फोन केलेला असतो. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज श्रीकलेकडे नजर वर करून बघत असतात. ते म्हणत असतात, हे काय चालू आहे, मला तर कळतच नाही आहे. श्रीकला कुणाशी अशा पद्धतीने बोलत होती? श्रीकला जे काही बोलत होती ते खूपच चुकीचं बोलत होती आणि तिच्या या गोष्टींचा सर्वांना त्रास होतोय. श्रीकला असं का वागली? पण तिला मात्र आता मी सोडणारच नाही, तिला मी जाब विचारणारच. त्याच वेळेला लगेच श्रीकला बाहेर आलेली असते आणि व्यंकू महाराजांना बघताच ती घाबरते आणि बोलते, काय झालं बाबा, तुम्ही कसला विचार करताय? तेव्हा लगेच मोठ्या श्रीकला बोलते, पुरे झालं आता, आता मला या विषयावरती काहीही वाद घालायचा नाही. बाबा तुम्ही कसला विचार करताय? त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज श्रीकलाचा हात धरतात आणि तिला फरफटत सर्वांसमोर घेऊन येतात. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, काही झालं तरीसुद्धा मी आता कोणालाही सोडणार नाही. श्रीकला, तू असं कधी वागशील असं मला वाटलं सुद्धा नव्हतं. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा बाबा, तुम्ही असं का वागताय? तेवढ्यात तिथे सगळेजण जमा झालेले असतात आणि त्याच वेळेला मोठ्या बाई म्हणतात, काय झालं व्यंकट भाऊजी, आता उगाचच नको त्या गोष्टी वाढवू नका. तेव्हा लगेच व्यंकू महाराज मोठ्या बाईंसमोर हात जोडतात आणि मोठ्या बाईंना बोलतात, खरंच मला माफ करा, माझं चुकलं, मी असं वागायला नको होतं. तुम्ही जर का मला माफ केलं तर बरं होईल. वहिनी, मी का असं वागलो? मी नको त्या मुलीवरती विश्वास ठेवला आणि त्याचमुळे माझ्या अधोक्षजला जेलमध्ये जावं लागलं. तेव्हा शकुंतलाबाई बोलतात, काय चाललंय तुमचं? अहो काय बोलताय तुम्ही, कळतंय का तुम्हाला? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, शकू अगं ही मुलगी आपलं घर उद्ध्वस्त करायला आली आहे. शकू ही मुलगी कसं वागते तुला नाही माहिती, हिच्यावरती विश्वास ठेवू नकोस शकू. शकू एक नंबरची खोटारडी आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, बाबा काय चाललंय, बाबा तुम्ही असं का बोलताय, काय येता जाता माझा अपमान करताय, बाबा प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, विश्वास, विश्वासाच्या पात्रतेची तरी तू आहेस.
तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बाबा मी असं काय केलंय की तुम्ही माझ्यावरती एवढं चिडलायत? तेव्हा व्यंकू महाराज श्रीकलाच्या चांगली सणसणीत थोबाडीत मारतात आणि श्रीकलाला म्हणतात, श्रीकला माझ्या घरातून चालतं पडायचा, तुझी या घरात अजिबात गरज नाही आणि जर का तू इथून निघाली नाहीस ना तर तुला धक्के मारून मी बाहेर काढेन. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला श्रीकला बोलते, बाबा तुम्ही काय बोलताय कळतंय तुम्हाला? बाबा मी तुमचीच लेक आहे आणि तुम्ही असं कसं वागू शकता? तेव्हा लगेच मोठ्याने व्यंकू महाराज बोलतात, ए तुझी नाटकं बंद करा, मला तर तुझ्याशी बोलायचंच नाही आहे आणि प्लीज आता एक गोष्ट लक्षात ठेव, प्लीज हे सर्व काही बंद कर. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, इंद्रायणी ताई झालं समाधान तुमचं, तुम्हाला तर हेच पाहिजे होतं ना.
तेव्हा लगेच इंदू बोलते, श्रीकला गप्प बस आणि उगाचच आता नाटकं करू नकोस, मला काही समजत नाही का? श्रीकला मला सगळं समजतंय. तेव्हा मात्र श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे, मला हा विषय वाढवायचा नाही, तुम्हाला जे पाहिजे होतं ते तुम्ही केलंतच, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मला हा विषय नाही वाढवायचा, तुम्ही जे काही केलं ते मुद्दामून केलं. तेव्हा इंद्रायणी बोलते, मला काही एक फरक पडत नाही आणि मला आता एक गोष्ट कळून चुकली आहे, श्रीकला तुझं सर्व भांडं फुटायला लागलंय म्हणून तू अशी वागायला लागली आहेस. पण श्रीकला आता मात्र शेवटची वॉर्निंग, कितीही काही झालं तरी तुला आम्ही माफ करणार नाही आहोत. तेव्हा मात्र श्रीकलाची बोलतीच बंद होते. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला आत्ताच्या आता तू माझ्या घरातून चालतं पडायचंस, मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही आहे. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, बाबा तुम्ही असं का वागताय मला नाही कळत, पण एकच सांगेन मी काहीच केलं नाही. तेव्हा मात्र शकुंतलाबाई श्रीकलाचा हात धरतात आणि तिची घरातून चांगलीच धिंड काढतात, तिला फरफटत फरफटत घराबाहेर टाकतात आणि तिला मोठ्याने बोलतात, यापुढे माझ्या घरात शिरायचं नाही, आणि जर का असा प्रयत्न केलास ना तर बघ श्रीकला, तुझी वाट लावेन मी. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला हा विषय वाढवण्यात अजिबात इंटरेस्ट नाही आहे आणि हा विषय आता बंदच करा, उगाच विषय वाढवूच नका. तेव्हा मात्र मोठ्यानी मोठ्या बाई म्हणतात, बघितलंस बघितलंस का श्रीकला, तुझे दिवस भरले. माझ्या अधोक्षजला तू जेलमध्ये पाठवलंस ना, आता बघितलंस का तुझी कशी वाट लागली ती. आता मात्र मी तुला अजिबात माफ करणार नाही. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला तुझ्यावरती विश्वास ठेवला होता, पण आज स्वतःच्या कानाने सर्व काही ऐकलं आणि नंतर मात्र सगळं काही हातातून निसटल्यासारखं झालं. श्रीकला पुन्हा कधीच तुला माफ करणार नाही आणि पुन्हा माझ्या घराची पायरीसुद्धा चढायची नाही. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड होते आणि ती बोलते, काय चाललंय, तुम्ही माझ्यावरती का विश्वास ठेवत नाही आहात? प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, विश्वास आणि तुझ्यावरती कसा ठेवायचा श्रीकला, माझी तर आता तुझ्या कोणत्याच प्रकारची अपेक्षा शिल्लक राहिली नाही. श्रीकला एक नंबरची खोटारडी निघालीस तू. तेव्हा श्रीकला म्हणते, असं तुम्हाला का वाटतंय बाबा, मी माझ्या पद्धतीने जे पाहिजे ते करते, पण तुम्ही मात्र माझा विश्वासघात करताय. बाबा असं नका ना वागू, एकदा तरी माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, विश्वासाच्या गोष्टी तू करूच नकोस. तेव्हा मात्र मोठ्या बाई जोरामध्ये त्यांना ढकलून बाहेर काढतात आणि त्यावेळेला मात्र त्यांची खूपच चिडचिड झालेली असते. श्रीकला खूपच चिडलेली असते आणि तेव्हा मात्र श्रीकला मोठ्याने बोलते, संपलं सर्व आता, आता मला या विषयावर वाद घालत बसायला नको, कारण यांचा तर माझ्यावरती विश्वासच बसणार नाही. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज बोलतात, अगदी बरोबर बोलतेस तू, विश्वास तर बसूच शकत नाही तुझ्यावरती आणि आत्ताच्या आता तू माझ्या घरातून चालती पड, कारण मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही श्रीकला, कारण तू मुळातच खोटारडी आहेस. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. श्रीकला बोलते, असं तुम्हाला वाटतंय बाबा, पण एक ना एक दिवस तुम्हाला माझी बाजू समजेल, कळेल तुम्हाला माझी बाजू, आणि त्यावेळेला मात्र तुम्ही स्वतःला सावरू शकणार नाही. तेव्हा मात्र इंदू श्रीकलाला बोलते, चल निघ, आणि तिने जोरामध्ये तिला ढकललेलं असतं आणि तिच्या तोंडावर दरवाजा लावलेला असतो.
तेव्हा श्रीकला मोठ्याने बोलते, सोडणार नाही मी या दिग्रजकर कुटुंबाला. या दिग्रजकर कुटुंबाने माझी वाट लावण्याचा प्रयत्न केला, मला घराबाहेर काढण्याची हिंमत दाखवली. आता मात्र मी या दिग्रजकर कुटुंबाला उद्ध्वस्त करणार, उद्ध्वस्त. हे ऐकून व्यंकू महाराज आणि शकुंतलाबाई तर रडकुंडीला आलेले असतात. ते लगेच व्यंकू महाराज शकुंतलाबाईंना म्हणतात, शकू अगं आपण काय केलं होतं? गोपाळच्या आयुष्यात कोणतं वादळ आणलं होतं? शकू खरंच आपण खूप मोठा चुकीचा निर्णय घेतला होता. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, हो ना, पण आता मात्र आपले डोळे उघडलेत. आता मात्र आपल्याला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही. आपण वेळीच या मुलीला घराबाहेर काढलंय. तेव्हा लगेच इंदू बोलते, आपण जरी या मुलीला घराबाहेर काढलं असलं ना तरी सुद्धा आपण या मुलीच्या त्रासातून सुटलेलो नाही. ही मुलगी आपल्याला त्रास देणारच याची मला खात्री आहे आणि लवकरच हे सर्व सत्य तुमच्या समोर येणारी आहेत. आता मात्र मी तुम्हाला सोडतच नसते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, इंदू अगं काय बोलतेस तू? तेव्हा लगेच इंदू बोलते, मी जे खरं आहे ते बोलले. आता तुम्ही विचार करा तुम्ही नक्की काय करायचं ते. मला तर कळतच नाहीये काय करावं ते, पण एकच सांगेन, या मुलीवरती विश्वास ठेवणं म्हणजे स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेण्यासारखं आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर व्यंकू महाराज आणि शकुंतलाबाईंचा निर्णय योग्य होता का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.